मैत्रीपूर्ण लढतीची भाषा करू नको, अन्यथा अठ्ठेचाळीस जागांवर लोण पसरेल, संजय राऊत. SANGLI ची जागा शिवसेना ठाकरे गटच लढवणार, त्यामुळे मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करू नये. जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर राज्यातील अठ्ठेचाळीस जागांवर लढती होतील, असा गर्भित इशारा खासदार संजय राऊतांनी काँग्रेसला दिलेला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
आज सकाळी SANGLI मध्ये उतरलो, पण गेल्या काही दिवसापासून संपूर्ण देशात SANGLI लोकसभेची चर्चा आहे. महाराष्ट्रामध्ये, दिल्लीमध्ये SANGLI चं काय होणार किंवा SANGLI मुळे काय होणार, SANGLI मुळे काय होणार किंवा SANGLI त काय होणार हे मी इतकंच सांगेन की SANGLI तून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. मला वाटतं जे काय SANGLI मध्ये तुम्हाला थोडेफार भावना जरा जोरदार पद्धतीनं दिसत आहेत त्या एक दोन दिवसामध्ये शांत होतील. विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्त्वाची होती या तरुण नेत्यांची सगळ्या. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांना सुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून. त्याच्यावरती आज उद्याकडे चर्चा होईल आणि SANGLIतला विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे ते एवढंच आहे.
जर ही जागा सोडली नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू असं वारंवार आणि राजीनामा देऊ सामूहिक असं म्हणतायत.
मैत्रीपूर्ण लढतीची मैत्री मैत्रीपूर्ण लढतीची भाषा कोणी करत असेल तर त्याला मी राजकीय परिपक्वता म्हणत नाही. हे जर मैत्रीपूर्ण लढतीचं लोण पसरलं तर अख्ख्या अठ्ठेचाळीस जागांवर तशा लढती होतील. आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये कधीही मैत्रीपूर्ण लढत होत नाही. एक तर मैत्री होते किंवा लढत होते.
त्याबरोबरच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संजय राऊत यांच्या SANGLI दौऱ्यावर केलेल्या वक्तव्याचा समाचार घेत आपण जरूर SANGLIची चाचपणी करायला आलोय आणि इथे शिवसेनाच उमेदवार लढणे योग्य असल्याचं मत सांगत नाना पटोले यांना टोला लगावलाय.
आज नाना पटोले आज दुपारी मगाशीच म्हटले की संजय राऊत हे SANGLIला गेलेले आहेत, परिस्थिती बघायला गेलेले आहेत, त्याच्या ते आल्यानंतर निर्णय होईल.
परिस्थिती पाहण्यासाठी गेले.
म्हणजे अजूनही काँग्रेस लढेल असा त्यांचा दावा आहे.
नाना नाना पटोले अगदी खरं बोलत आहेत. मी SANGLI ची परिस्थिती पाहण्यासाठीच आलेलो आहोत आणि ते पाहिल्यावरती मला असं वाटलं की इथे शिवसेनेचा उमेदवार लढणं अधिक योग्य आहे.
महाविकास आघाडीत जागेचा तिढा निर्माण झालेला आहे, त्याला अशोक चव्हाण जबाबदार असल्याचं चर्चा सुरू आहे. यावर बोलताना संजय राऊत यांनी अशोक चव्हाण यांना दोष देणार नाही, चव्हाण जरी आता नसले तरी ही जबाबदारी सामुदायिक असते, असं स्पष्ट मत संजय राऊत यांनी व्यक्त केलेलं आहे.
आता पेच निर्माण झालाय, त्याला जे नुकतेच भाजपमध्ये गेलेले अशोक चव्हाण काही जबाबदार आहेत का? कारण प्राथमिक चर्चेमध्ये अशोक चव्हाण या सगळ्या चर्चेमध्ये सहभागी होते.
नाही, मी कोणालाही याच्यात दोष देणार नाही. अशोक चव्हाण जरी आज या आघाडीत नसले तरी ही जव ही स संपूर्ण जबाबदारी सामुदायिक असते. एकावरती
ही उमेदवारी जाहीर झाल्यापासून संभ्रम तयार झाला.
ही मला असं वाटत नाही,
नाही, नाही, त्याला त्याला जोडूनच प्रश्न विचारतो की शिवसेनेनं महाविकास आघाडीशी संवाद साधून SANGLI चा निर्णय घेतला असता, त्याच्याऐवजी तुम्ही मिरजेत घाई करून जो काही निर्णय केला तो आज आज चुकला असं कुठेतरी वाटतंय का?
तसं नसतं.
थांबायला होता?
मला असं अजिबात वाटत नाही. आता रामटेकचा निर्णय आमच्याशी न चर्चा करता उमेदवार जाहीर झाला, आम्ही कुठे मत व्यक्त केलं?
Bureau report, S B N Marathi, Sangli.